नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनवून तयार होणारी पितृपक्ष विशेष तांदळाची खीर कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तांदूळ भिजत घालण्याची गरज नाही, तांदळाचा भातही करण्याची गरज नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशी मस्त दाटसर क्रीमी आणि रबडीदार ही खीर साध्या सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. तर खीर तयार करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला तांदूळ लागणार आहे. एक छोटी वाटी भरून इथे मी तांदूळ घेतलेले आहे. मी घेतलेला तांदूळ कस्तुरी कालीमूछ आहे. छान सुगंधी तांदूळ आहे. तुम्ही इथे इंद्रायणी, बासमती किंवा आंबेमोहर छान सुगंधी असा तांदूळ घेऊ शकता किंवा जो तुमच्याकडे असेल उपलब्ध तो तांदूळ वापरला तरी चालेल. घेतलेला तांदूळ 1-2 पाण्याने अगदी स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तांदूळ भिजत न घालताना, तांदळाचा भात न शिजवताना साध्या सोप्या पद्धतीने ही खीर आपण तयार करणार आहोत. स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी काढून घेणार आहे. तर इथे छोटं मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व धुवून घेतलेले तांदूळ काढून घेतले. खीरला छान क्रीमी टेक्स्चर यावं, मस्त रिचपणा यावा त्यासाठी इथे मी 2 काजू 2 बदाम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातलेले होते. बदामाची साल काढून घेतलेली आहे. 1 चमचा पाणी घातलं आणि छान रवाळ असं मिक्सरमध्ये हे सर्व साहित्य दळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता असं रवाळ हे मी दळून घेतलेलं आहे. खीर तयार करण्यासाठी इथे जाडबुडाची कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा भरून गाईचं तूप आहे, शुद्ध साजूक तूप वापरलेलं आहे. त्यामध्ये 3 ते 4 काजू आणि 3 ते 4 बदामाचे काप करून घेतलेले आहे, ते घातले. त्यानंतर 1 चमचा भरून चारोळ्या घातलेल्या आहे. आता छान खमंग खरपूस असे हे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला तळून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही वापरले तरी चालतील, उपलब्ध नसतील नाही वापरले तरी चालतील. काजू बदाम सुकामेवा तळून झालेला आहे. कढईमध्ये जे तूप होतं ते मी काढून घेतलं. आता त्यामध्ये आपल्याला याच कढईमध्ये दूध घालायचं आहे. तर इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटरपेक्षा थोडंसं 1 कप एवढं दूध हे जास्त आहे. एक वेळा गरम करून घेतलेलं दूध मी इथे घेतलेलं आहे आणि साई सकट इथे हे दूध मी कढईमध्ये काढून घेतलं. साय घेतल्यामुळे छान क्रीमीपणा आपल्याला या खीरला येतो आणि छान दाटसर अशी ही खीर तयार होते. आता दुधाला छान उकळी आलेली आहे. दूध एक वेळा हलवून घ्यायचं आहे. मस्त तळापासून हलवत राहायचं आहे, म्हणजे दूध खाली लागत नाही. आणि मिक्सरमध्ये जे सर्व साहित्य आपण दळून घेतलेलं आहे ते एक वेळा असं चमच्याने हलवून घ्या, कारण तांदळाचा जो रवा आहे तो खाली तळाशी जाऊन बसतो. आता तयार करून घेतलेलं सर्व तांदळाचं जे मिश्रण आहे ते या दुधामध्ये मी घालून घेतलं. आता एक वेळा असं तळापासून सर्व साहित्य हलवत राहायचं आहे. एकसारखं हे दूध आपल्याला आता हलवत राहायचं आहे.
कारण जसजशी ही खीर शिजत जाते तसतशी दाट होते आणि तांदूळ फुलत जातो. तुम्ही यामध्ये तांदळाचा रवा घातल्यावर जर ही खीर न हलवता सोडून दिली तर जो तांदूळ आहे तो खाली तळाशी जाऊन बसेल, तिथे त्याचे गोळे होतील आणि आपल्या खीरमध्ये गाठी पडू शकतात. त्यासाठी एकसारखं असं हे दूध आपल्याला हलवत राहायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता खीरला मस्त असा दाटसरपणा यायला लागलेला आहे. यामध्ये साखर घालायची आहे. तर ज्या वाटीने तुम्ही तांदूळ घेतलेले होते बरोबरीने तुम्ही ते साखर घालू शकता, चवीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. इथे त्याच वाटीने अर्धी वाटी एवढी मी साखर घातलेली आहे. त्यानंतर पाव चमचा वेलची जायफळची पूड चवीसाठी घातली. त्यानंतर जे काजू बदाम चारोळ्या आपण तळून घेतलेले होते सुरुवातीला ते घातलेले आहे. सुकामेवा तळून न घेताना कच्चा वापरला तरी चालेल. आता ही खीर आपल्याला एकसारखी अशी हलवत राहायची आहे. खीर तुम्ही पाहू शकता मस्त अशी दाटसर तयार झालेली आहे. गार झाल्यावर ही खीर अजून थोडी दाटसर होईल. आता यामध्ये मी अगदी चुटकीभर मीठसुद्धा घातलेलं होतं, तेव्हा कॅमेरा बंद असल्यामुळे तो भाग शूट झाला नाही. आता यामध्ये केसरयुक्त दूध घालते आहे. तर इथे 6-7 केसरच्या काळ्या मी दुधामध्ये भिजत घातलेल्या होत्या. केसर असेल तर घाला, नाहीतर पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता खीर मस्त इथे शिजून तयार झालेली आहे. गॅस बंद झालेला आहे. ही खीर फ्रीजमध्ये ठेवून मस्त गार झाल्यावर सुद्धा खायला खूप छान लागते. आता ही खीर आपण एका सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेऊया. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही पितृपक्ष विशेष तांदळाची खीर बनवली. तर येत्या पितृपक्षामध्ये या पद्धतीने तुम्ही ही खीर नक्कीच बनवू शकता. यामध्ये थोडंसं चुटकीभर मीठ घातल्यामुळे खिरीची चव अधिकच वाढते. ही खीर खाताना अळणी वाटत नाही. गार्निशिंगसाठी यावर मी तळून घेतलेले काजू बदाम चे काप घातलेले आहे, थोड्या गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त क्रीमी दाटसर अशी ही खीर बनवून तयार झालेली आहे. वरून थोडी साजूक तुपाची धार घ्यायची आणि ही खीर तुम्ही एन्जॉय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, बाय बाय.